पुण्याच्या खेडमधून अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते. याच खेडमधून काल अगदी सैराट पिक्चर प्रमाणे एका विवाहित जोडप्याला बेदम मारहाण करून यातील जी महिला होती, जी पत्नी होती, तिचं अपहरण करण्यात आलेलं होतं. याच प्रकरणामध्ये ही जी महिला आता अपहरण करून तिला नेण्यात आलेलं होतं, तिचा शोध लावण्यामध्ये खेड पोलिसांना यश आल्याची बातमी आता समोर आलेली आहे. या सगळ्याच प्रकरणात आपण बघतोय की हे प्रकरण जे आहे ते काल घडलेलं होतं. काल नंतर आज सकाळी खरं तर याचे व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालेले पाहायला मिळाले. मुळात हे प्रकरण काय होतं याविषयी देखील थोडंसं जाणून घेऊयात. या सगळ्या प्रकरणामधले जे पीडित आहेत त्यांचं नाव आहे विश्वनाथ बबन काशीद. विश्वनाथ काशीद हे एकोणचाळीस वर्षीय युवक आहेत, ज्यांचा स्वतःचा शेतीचा व्यवसाय आहे. त्याचबरोबर ते आश्रम चालवतात. त्यांच्या संपूर्ण गोसावी कुटुंबाकडून हा आश्रम चालवला जातो. त्यांची ओळख प्राजक्ता काशीद नावाच्या अठ्ठावीस वर्षीय तरुणीशी झाली. अनेक दिवसांपासून हे दोघं एकमेकांच्या संपर्कात होते. या दोघांचं प्रेम जुळलं. प्रेम जुळल्याच्या नंतर लग्न करण्याचा निर्णय घेण्यात आला. अर्थातच दोघांच्या जाती या वेगळ्या होत्या. आंतरजातीय विवाह करण्याचा निर्णय झाला. घरच्यांकडून प्रचंड विरोध केला जात होता, तरी सुद्धा या विरोधाला न जुमानता या दोघांनीही पुण्याच्या आळंदीमध्ये वैदिक पद्धतीने विवाह केला. हा विवाह जो आहे तो पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस ला झाला होता, म्हणजे अगदीच आजपासून एक वर्षांपूर्वी हा विवाह झाला होता. आणि काल ही सगळी घटना घडली, म्हणजे पहिल्या अॅनिव्हर्सरीच्या वेळेस ही सगळी घटना जी आहे ती घडलेली आहे. यामध्ये असं घडलं की प्राजक्ता या ज्या आहेत या स्वतः इन्फोसिस कंपनीमध्ये लीड मॅनेजर या पदावरती कार्यरत आहेत. स्वतः विश्वनाथ गोसावी जे आहेत ते सुद्धा उच्च शिक्षित आहेत. असं सगळं असताना दोन उच्च शिक्षित तरुणांचं एकमेकांवरती प्रेम होतं, त्यांनी लग्न केलं. मात्र कुटुंबियांना हे सगळं मान्य नव्हतं. तुम्ही आमचं नाक कापलं, तुम्ही आमची इज्जत घालवलेली आहे असं म्हणून जाणून बुजून घालून पाडून बोललं जात होतं, टोमणे मारले जात होते. आणि या सगळ्याच्या नंतर काल जो आहे तो उद्रेक झालेला पाहायला मिळाला तो या मुलीच्या म्हणजेच प्राजक्ता यांच्या कुटुंबियांकडून. अर्थात या सगळ्यामध्ये सुशीला काशीद या ज्या प्राजक्ता यांच्या आई आहेत, त्याचबरोबर बंटी काशीद आहे, अक्षय उर्फ गणेश काशीद आहेत, या सगळ्यांकडून हा सगळा कट रचण्यात आला होता. हे सगळे कोण आहेत तर सुशीला या आहेत प्राजक्ताच्या आई, त्याचबरोबर बंटी आणि गणेश उर्फ अक्षय हे जे आहेत ते आहेत भाऊ. यांच्याकडून हा सगळा कट जो आहे तो रचण्यात आला. या कटाच्या अंतर्गत पंधरा सोळा जणांची एक गँग तयार करण्यात आलेली होती. गँगच आपण म्हणू शकतो, कारण यांना आपण गुंड म्हणलं तर काही वावगं ठरणार आहे. गुंडांच्या गँग असतात. जे काही घडलेलं आहे ते अगदी गुन्हेगारी स्वरूपाचंच आहे, त्यामुळे यांना गँग म्हणण्यात तसं काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. या सगळ्या प्रकरणामध्ये घडलं असं की काल दुपारी सायंकाळी चारच्या सुमारास विश्वनाथ आणि प्राजक्ता हे आपल्या घरी होते.
दैनंदिन कामं सुरू होती. मात्र त्याच वेळी गाडीतून आलेल्या या सगळ्या टोळक्याने मिळून विश्वनाथ यांच्यावरती लोखंडी रॉडने त्यांना बेदम मारहाण सुरू केली, त्यांच्यावरती हल्ला केला. त्यांना वाचवण्यासाठी मध्ये आलेल्या प्राजक्ता यांना फरफटत ओढून घेऊन जात जाण्याचा प्रयत्न झाला. त्यामध्ये प्राजक्ता या जीवाच्या आकांताने ओरडत होत्या. त्यांचं म-, त्यांची मदत करण्यासाठी खरं तर कुणी पुढे आलं नाही, कारण मुळात हा सगळा कौटुंबिक विषय होता. दुसरीकडे हे सगळेजण इतक्या मोठ्या गँगने या ठिकाणी आलेले होते की गावातल्या लोकांना, इतर शेजाऱ्या पाजारच्यांना सुद्धा या सगळ्यामध्ये आपण उडी घ्यायची का हा प्रश्न पडलेला होता. कारण मुळातच स्वतःच्या मुलीला, स्वतःच्या जावयाला अगदी अमानुष पद्धतीने, क्रूर पद्धतीने जे लोक मारहाण करत होते ते बाहेरच्या लोकांना तर कशी वागणूक दिली असती याचा आपण विचारही करू शकत नाही. त्यामुळे घाबरलेले ग्रामस्थ कुणीही मध्ये आले नाहीत. मात्र अनेकांनी या सगळ्याचं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून चित्रीकरण करून ठेवलं आणि त्याचेच व्हिडिओ आज सकाळपासून व्हायरल झाले. या सगळ्या प्रकरणामध्ये विश्वनाथ जे आहेत, विश्वनाथ गोसावी यांना इतकी मारहाण केली, जे स्वतःच्या सख्ख्या मुलीचे मिस्टर आहेत, त्यांना इतकी मारहाण केली की त्यांचा या मारहाणीमध्ये पाय तुटलेला आहे. इतकी त्यांना मारहाण केली, त्यांच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. आणि या सगळ्याच्या नंतर पतीला इतकी बेदम मारहाण करत असताना त्यांची जी पत्नी होती प्राजक्ता, हिला मात्र फरफटत हाणून मारून गाडीत बसवण्यात आलं. गाडीत बसवून तिला अज्ञात ठिकाणी घेऊन जाण्यात आलं. तेव्हापासून विश्वनाथ आणि प्राजक्ता या दोघांचा कुठल्याही पद्धतीने संपर्क होत नव्हता. अर्थात प्राजक्ता यांचं अपहरण त्यांच्याच माहेरच्या लोकांकडून करण्यात आलं होतं. या सगळ्या प्रकरणातले व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर विश्वनाथ यांनी खेड पोलिसांमध्ये फिर्याद सुद्धा दिली. त्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला, अपहरणाचा गुन्हा असेल, मारहाणीचा गुन्हा आहे, या सगळ्या प्रकरणातली कलम दाखल करण्यात आली, गुन्हा दाखल करण्यात आला. आणि त्यानंतर प्राजक्ता यांच्या शोधासाठी खेड पोलिसांच्या वतीने अगदी युद्ध पातळीवरती पथकं तयार करण्यात आलेली होती. या पथकांच्या माध्यमातून सीसीटीव्ही फुटेजेस असतील किंवा मोबाईल लोकेशन्स असतील, या सगळ्याच्या माध्यमातून प्राजक्ता कुठे असू शकतात याचा तपास केला जात होता. आणि अर्थात पोलिसांच्या तपासाला यश आलंय, कारण प्राजक्ता यांचा ठाव ठिकाणा आता समजलेला आहे. त्यांना लवकरच पोलीस सुखरूपपणे ताब्यात घेऊन विश्वनाथ यांच्या ताब्यात सुद्धा, म्हणजेच अर्थात त्यांच्या सासरच्या मंडळींच्या ताब्यात त्यांना दिलं जाईल. आणि मग या सगळ्या प्रकरणामधले जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कायदेशीर प्रक्रिया सुद्धा एका बाजूने सुरू असलेली पाहायला मिळते. काही आरोपींचा शोध सुद्धा सुरू आहे. हे सगळंच सुरू असताना या सगळ्यामधली चांगली गोष्ट तर ही आहे की प्राजक्ता या सुखरूप पद्धतीने आता सापडलेल्या आहेत. दुसरीकडे विश्वनाथ यांच्यावरती सुद्धा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की अजूनही पुरोगामी समजल्या जाणाऱ्या, म्हटल्या जाणाऱ्या MAHARASHTRA मध्ये अजूनही ऑनर किलिंग सारख्या घटना घडतात. अजूनही सैराट जो चित्रपट होता त्या चित्रपटासारखं अगदी रिअल लाईफमध्ये घडताना दिसतंय. एक तरुण एक तरुणी जे सज्ञान आहेत, उच्च शिक्षित आहेत, ज्यांना जगाचं नॉलेज आहे, असे लोक स्वतः ज्यांना स्वतःला स्वातंत्र्य आहे, प्रेम करण्याचं स्वातंत्र्य आहे, लग्न करण्याचं स्वातंत्र्य आहे, असे दोन तरुण एकमेकांशी विवाह करतात. मात्र विवाह मान्य नसताना लग्नाला एक वर्ष पूर्ण होत असल्याच्या ओकेजनवरतीच जाणून बुजून त्यांना अशा पद्धतीने टॉर्चर केलं जातं, त्यांना दूर करण्याचा, आपण असंच म्हणू शकतो की त्यांचा हत्या करण्याचाच हा सगळा प्रयत्न होता असंही आपण म्हणू शकतो. कारण जे काही व्हिडिओ समोर आलेत प्रचंड गंभीर आहेत. भयंकर हे सगळं प्रकरण होतं, भयंकर व्हिडिओ आहेत, बेदम मारहाण सुरू आहे. त्यामुळे कुठेतरी हत्येचाच कट रचला होता का, हा एक प्रश्न अजूनही उपस्थित होताना पाहायला मिळतोय. आंतरजातीय विवाह हे अजूनही अशाच पद्धतीने या विवाहांकडे का पाहिलं जातंय हा खूप मोठा मुद्दा आहे. जे विश्वनाथ गोसावी आहेत हे गोसावी समाजातले, तर प्राजक्ता काशीद या मराठा समाजातले आहेत. अजूनही आपल्याकडे याच पद्धतीने जातीच्या नजऱ्यातून, जातीच्या चष्म्यातून कुठेतरी प्रेमाला पाहिलं जात आहे. प्रेमाला वय नसतं, प्रेमाला जात नसते, धर्म नसतो, भाषा नसते, देश नसतो असं आपण वारंवार म्हणतो, मात्र तसं कुठेही प्रत्यक्षात घडताना दिसत नाहीये. अजूनही अशा पद्धतीच्या ऑनर किलिंगच्या घटना घडतात. अशा घटनांनी MAHARASHTRA या आधी सुद्धा हादरून गेलाय आणि अजूनही हादरतोय. त्यामुळे या प्रकरणामधले जे आरोपी आहेत या आरोपींवरती तात्काळ आणि कठोरातली कठोर कारवाई करण्याची मागणी ही संपूर्ण राज्यभरातून जोर धरताना पाहायला मिळते. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये पहिलं यश मिळालेलं आहे की प्राजक्ता यांना सुखरूप पद्धतीने त्यांचा शोध लागला. आता या सगळ्या प्रकरणामध्ये इतर सगळ्या आरोपींवरती नेमकी कायदेशीर प्रक्रिया झाल्याच्या नंतर नेमकी कोणकोणती कारवाई होते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.